नमस्कार. आता मी एक गोष्ट फायद्याची नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये मी पॉडकास्ट करून आले. त्याच्या खाली ना बरेच क्वेश्चन होते. मी ट्राय करते लाईन बाय लाईन एक एक क्वेश्चनचं आन्सर द्यावं, जे लॉजिकल आहे, ज्याचं उत्तर खरं लोकांना क्युरियोसिटी आहे आणि माहिती करून घ्यायचं आहे. तर 2-3 क्वेश्चन असे होते की मॅडम तुम्ही म्हणताय की माणसाचा जन्म असं तसं 84 लाख योनीमधून गेल्यानंतर होतो, आम्ही तर कधी ऐकलं नाही, कोणी ॲनिमलचं लाईफ बघितलंय, कोणी कशाचं लाईफ बघितलंय. तर आज थोडंसं त्याच्याबद्दल बोलूया. सो ह्याच्यामध्ये कसं असतं, आपण डायरेक्ट ह्युमन बनून जन्माला जात नाही. त्याच्यामध्ये मी सांगितलंय की आपण एका समुद्रात असतो अणुरेणूप्रमाणे एकदम सुरुवातीला जेव्हा जन्म घेत नाही आत्मा त्यावेळेला, ठीक आहे. तर त्याला एक सोर्स ऑफ एनर्जी असते परमेश्वराची, जी त्याच्यावरती पडत असते, त्याच्यावरती ती लाईट रिफ्लेक्ट होत असते, ठीक आहे, एनर्जी ताकद त्याला भेटत असते. आणि मग तो त्या सोर्स ऑफ एनर्जी म्हणजे परमात्मामध्ये विलीन होण्यासाठी त्याला स्वतःला डेव्हलप करावं लागतं, थोडं जास्त हे करावं लागतं, स्वतःवरती एक्सपेरिमेंट करावं लागतं असं म्हणू शकतो, अभ्यास करावा लागतो, त्याला मोठं व्हावं लागतं. ओके, सो ते मोठं होण्यासाठी किंवा ग्रो करण्यासाठी किंवा नवीन एक्सपिरियन्स येण्यासाठी, है ना, स्वतःमध्ये ताकद किंवा एनर्जी येण्यासाठी ही आत्मा डिसाईड करते की मी अर्थवरती जाते, मी अभ्यास कंप्लीट करते. आणि मी त्याच्यामध्ये बोलले पण आहे की जसं की आपण नर्सरीमध्ये पाठवतो, म्हणजे डॉक्टर बनायचं आहे त्या मुलाला, तर आपण नर्सरीपासून सुरू करणार ना, असं नाही डायरेक्ट MBBSला टाकून देणार, ठीक आहे, किंवा PhD direct करणार, पण त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल सुरुवातीपासून, शून्यापासून. तर शून्यापासून अभ्यास घेण्यासाठी ती आत्मा अर्थवरती येते. तर आत्मा अर्थवरती येते तर ह्युमन बनून येत नाही. ओके, मी बोलले त्याच्यामध्ये 84 लाख योनी, कारण लिमिटेड टाइम होते, एवढं एक्सप्लेन करायला नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी नाही सांगितलंय. हो, खूप सारी लोक एक्सपिरियन्स करतात की ते ना ॲनिमल किंगडम मध्ये जन्म झालाय त्यांचा, ॲनिमलच्या योनीमध्ये बेसिकली, किंवा पाण्यातल्या जीवांमध्ये जन्म झालाय त्यांचा, ठीक आहे, ते झाड बनून पण जन्म झालाय असं पण लोकांनी पास्ट लाईफ बघितलेलं आहे. आणि it is true की ते सगळ्या उलट आपल्या ना हिंदू कल्चरला किती जास्त व्हॅलिडेशन भेटतंय ह्याच्यामुळे, की आता असं आपण माहिती करून घेऊ शकतो. आणि जे आपल्या पूर्वजांनी जर हे लिहून ठेवलंय तर ह्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना, त्यांना पण ह्या गोष्टी अगोदरपासून माहिती होत्या. पण because ते नालंदाच्या जे झालं, म्हणजे जे जाळल्या गेल्या पुस्तकं, त्याच्यामध्ये एवढी सारी नॉलेज होतं, सगळं जळून गेलं. पण काही काही गोष्टी लोकांनी ऐकल्या, तशा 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 आपल्यापर्यंत आल्या, पण आज व्हॅलिडेशन भेटलं त्या गोष्टीला, ठीक आहे, की हा 84 लाख योनी असतात, आम्ही स्वतः पास्ट लाईफमध्ये बघतो, बऱ्याच लोकांना दिसतं. तर ह्याचा सुरुवात आपण जर म्हटलं ना, त्या पेशीसारख्या छोट्या छोट्या अणुरेणूसारख्या आत्मा असतात. पहिला त्यांचा जन्म पाण्यामध्ये होतो. ठीक आहे, पाण्यात जन्म, जसं आपल्या विष्णू अवतारमध्ये पण आपण बघतो की जसं सुरुवातीला ते मत्स्य अवतार घेतलेला भगवान विष्णूने, सगळ्यात पहिला अवतार है ना, ते पण तेच इंडिकेट करतं. ते खरं असेल खोटं असेल ते नंतरची गोष्ट, पण हा जीवनाची सुरुवात पाण्यापासून झाली हे पण आपल्या पुराणामध्ये दाखवलेलं आहे. आणि सेम आम्ही जे अभ्यास केलाय त्याच्यामध्ये पण तेच सांगितलं गेलेलं आहे. प्रत्येक ज्यांनी आयुष्याचं सायकल बघितलं आहे त्यांनी तेच बघितलं आहे की आत्म्याची सुरुवात सगळ्यात पहिली स्टेज जी असते ती पाण्यामधून असते. जसं की सायंटिस्ट लोकांनी पण आता प्रूव्ह केलेलंच आहे की पहिलं आत्माचा सुरुवात किंवा पहिलं जीवाची सुरुवात पाण्यापासून झाली. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये फिशचे वेगळे वेगळे प्रकार, मोठी फिश, छोटी फिश, कासव, बाकीच्या गोष्टी, हे खूप साऱ्या योनी करत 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 मग त्या फिशला असं वाटतं यार हे बघा ना, म्हणजे अर्थवरती जायचं, अर्ज निर्माण झाली. ठीक आहे, आता त्याला तर मग तो अर्थवरती जातो. ठीक आहे, अर्थवरती आता डायरेक्ट कसं जाणार, तर अर्थवरती ते मिनरल जे असतात किंवा क्रिस्टल जे असतात, क्रिस्टलच्या फॉर्ममध्ये जातात फर्स्ट. ठीक आहे, तर क्रिस्टल बनून जातात आणि त्यानंतर मग ते झाड वगैरे बघतात, त्यांना वाटतं यार हे लिव्हिंग थिंग आहे, हा ग्रो करू शकतो, मोठा होऊ शकतो, छोटा होऊ शकतो, मला हे पण करायचं आहे, मला इथून हे पण म्हणजे हे पण जीवन जगून बघायचं आहे. मग तो स्वतः इच्छा निर्माण करतो आणि स्वतः परत ते ट्रीच्या ह्याच्यामध्ये जातो. मग छोटा ट्री, मोठा ट्री, बाकीचे सगळे असतात तशा प्रकारे. ठीक आहे, आणि मग नंतर हा ॲनिमल मध्ये जातो की त्याला वाटतं यार हे लोक चालतायत फिरतायत अर्थवरती, हवं ते करू शकतात, किती छान. म्हणजे तेव्हापासूनच आपल्यामध्ये हे सुरू झालेलं असतं, म्हणजे अर्ज किंवा जे मोहमाया म्हणतो ना, त्या ह्या जन्मात पण असतात. ओके, सो आपल्याला माहिती आहे झाडं वगैरे सगळी ऐकतात, म्हणजे सेन्स आहे. ठीक आहे, त्यांना कळतं सगळं. तुम्ही जर झाडाला बसून असं झालंय असं एक्सपेरिमेंट तुम्हाला गुगलवरती भेटेलच की झाडाला बसून तुम्ही रोज वाईट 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 बोललात, असं ओरडल्यासारखं केलं तर तो ना जळून जाईल. ठीक आहे, आणि जर झाडाला तुम्ही प्रेमाने बसून एखादी गोष्ट बोललात तर तो ग्रो करेल खूप जास्त, तो ऐकतो, तो रिॲक्ट करतो. Okay, that is also living thing. Okay, so मग तो डिसाईड करतो की मला मग ॲनिमल बनायचं, मग स्नेकमध्ये जातो, मग स्नेकच्या एवढ्या साऱ्या योनी, मग नंतर बाकीच्या ॲनिमलच्या एवढ्या साऱ्या योनी, अशा टाईपचं करत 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 छोटे किडे मुंगी सगळं सगळं करत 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 मग शेवटी तो ह्युमन बर्थमध्ये येतो. सो एवढा लांबचा प्रवास करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि हा शेवटचं बर्थ असू शकतं आपलं, कारण ह्याच्या पुढे योनी नाहीये. तुम्ही माणूस बनू शकता, स्त्री बनू शकता, पुरुष बनू शकता. ह्याच्यामध्ये पण जे एकदम नवीन नवीन सोल आलेले असतात ना, त्यांना असं आपण समजू शकतो की ते रूट चक्राने खूप जास्त म्हणजे दुनियाला बघतात. त्यांना ना अर्ज असतं, मला हे करून दाखवायचं आहे, मला ते करून दाखवायचं आहे, मी म्हणजे सगळं काही. थोडं रूट चक्र इनबॅलन्स असतं. They are very desperate about everything. ठीक आहे, अशा टाईपचं आपण म्हणू शकतो. आणि मग नंतर हळूहळू हळू जसे जसे तुमचे चक्रा वर होत जातात, प्रत्येक जन्म, एक जन्म, दोन जन्म, 5 जन्म, 500 जन्म, कितीही जन्म लागू शकतात तुम्हाला ग्रो करायला. ठीक आहे, पण एक आहे तरीका ह्या गोष्टीतून बाहेर पडायचा किंवा सायकलमधून बाहेर पडायचा की तुम्ही डायरेक्ट जम्प करू शकता जेव्हा तुम्हाला हे सायकल कळेल. ठीक आहे, तुम्ही प्रिपेअर राहताल, अरे मी तर आत्मा आहे, माझा तर सोल पर्पस हा आहे की हे हे करायचंय. ठीक आहे, मला इथे इथे जाऊन इथे जुळायचंय, देवाला जुळायचंय किंवा परमात्मामध्ये विलीन व्हायचं, माझा तर पर्पस हा आहे. मी एवढी मोठी जर्नी करून फक्त एवढ्यासाठी आलो. एखादा डॉगी नाही मॅनिफेस्ट करू शकत की मला परमात्मामध्ये विलीन व्हायचंय, नाही करू शकत. ठीक आहे, ते फक्त ह्युमन आणि ह्युमनच करू शकतात. पहिलं पण आपण बघतो ना की साधू महात्मा खूप सारे तप करायचे, योग करायचे, बऱ्याच गोष्टी करायचे, कारण त्यांचं एकच ध्येय असायचं की ते मोक्ष प्राप्त करायचं किंवा एक एनलाइनमेंट होऊन ते लोकांना गुरुच्या पदवीवरती जायचंय किंवा देव किंवा आपण जे म्हणतो जसं साईबाबा आले लोकांना जागरूक करण्यासाठी, है ना, जसे बुद्ध आले तशा टाईपचं. सो अशा योनीमध्ये जन्म घ्यायचा की मी येणार, मी काम करणार आणि निघून जाणार, अशा टाईपचं. सो असं करून आपण ह्या चक्करमधून, because they know that, okay, त्यांना माहिती आहे की आपण सोल आहोत, आपलं सोल पर्पज काय आहे आणि मला लोकांना जाऊन मोटिवेट करायचं आहे किंवा जागरूक करायचं आहे, त्यांना दाखवायचं आहे की जसं साईबाबा म्हणले की सबका मालिक एक है, है ना, आणि आपल्याला अल्टिमेट डेस्टिनेशन तेच आहे. त्यांनी तोच प्रयत्न केला की देवावरचा विश्वास तुमचा वाढावा, तुम्हाला मार्ग सापडावा, तुम्ही भटकू नये इकडे तिकडे. ठीक आहे, सो बेसिकली प्रत्येक सोलला जर हे अवेअरनेस आलं तर हे सायकल आपण थांबवू शकतो. ओके, सो मी तेच म्हणत होते की अशा प्रकारे आम्ही सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करत असतो. ह्या जेव्हा आपण पास्ट लाईफमध्ये जातो आपल्याला नाही माहिती कुठलं पेज ओपन होणार आहे, काय होणार आहे, आपण कुठे जाऊन बघणार आहे, कुठे जाऊन भेटणार आहे. तर असं होतं कधी कधी, है ना, लोकांनी स्वतःला ॲनिमलच्या लाईफमध्ये पण पाहिलेलं आहे. असं कोणाचं तरी क्वेश्चन होतं, त्याचं उत्तर हे आहे. ओके, सो I hope त्या लोकांपर्यंत हे प्रश्नाचं उत्तर पोहोचावं. आणि बाकी तर आपण सरेंडरच करू शकतो. शेवटी त्यांची त्यांची जर्नी आहे, ज्यांना मोक्ष भेटायचा आहे, ज्यांच्यापर्यंत हे नॉलेज किंवा विजडम भेटायचं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणार, असं आपण समजू शकतो. नमस्कार.